मंगळ सात जूनपासून सगळा पदभार स्वीकारणार, ज्याची आपण वाट पाहत होता ती वेळ जवळ आली आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. सात जूनपासून सुरू होणारा मांगल्यकाल. मित्रांनो, आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ती वेळ अखेर आली आहे. सात जून दोन हजार पंचवीस पासून मंगळ ग्रह मिथुन राशीत प्रवेश करतोय. हे केवळ एक ग्रह संक्रमण नाही, तर तुमच्या जीवनात एक प्रकारचा नवीन अध्याय सुरू होतोय. बराच काळ तुम्ही एका गोष्टीची वाट बघत होता, पदभार, जबाबदाऱ्या, नेतृत्व, निर्णय, स्पष्टता. आता तो काळ जवळ आलाय जिथे काय करायचं या प्रश्नाचं उत्तर हेच करायचं म्हणून आत्मविश्वासाने देता येईल. हे संक्रमण एकसंध आहे, तीव्र आहे, निर्णायक आहे आणि तुमचं संपूर्ण आयुष्य डोलवणारी शक्ती घेऊन आलं आहे. चला तर मग याचा अर्थ काय? मंगळ ग्रह नक्की काय करतो? मिथुन राशीशी त्याचा काय संबंध? आणि या बदलाचा तुमच्या आयुष्यावर, तुमच्या मनावर आणि तुमच्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे? एक. मंगळ ग्रहाचं मूळ स्वरूप आग, शौर्य, निर्णायकता. मंगळ म्हणजे युद्धाचा सेनापती, निर्णय, क्रिया, आत्मविश्वास, आक्रमकता आणि रक्षण यांचे प्रतीक. ज्याच्या जीवनात मंगळ सक्रिय होतो त्याच्या अंगी ऊर्जा संचारते. तो माणूस घाबरत नाही, थांबत नाही आणि प्रामाणिकतेने लढत राहतो. पण लक्षात ठेवा, मंगळ ही ऊर्जा आहे आणि ऊर्जा दिशा न दिल्यास विनाश करू शकते. म्हणून मंगळ सकारात्मक असला तर तो नेते बनवतो, लढवय्या बनवतो, पण जर चुकीच्या ठिकाणी वाट चुकला तर हाच मंगळ संघर्ष, राग आणि मानसिक द्वंद्व निर्माण करू शकतो. दोन. मिथुन राशीचा मूळ स्वभाव आणि त्यावर मंगळाचा परिणाम. मिथुन राशी ही बुध ग्रहाच्या अधिपत्याखाली असते. बुध म्हणजे बुद्धी, विचार, संवाद आणि वेग. मिथुन व्यक्ती बुद्धिमान, चर्चात्मक, चपळ आणि कधी कधी अस्थिर असते. त्यामुळे मंगळासारखा थेट, आक्रमक, निर्णायक ग्रह जेव्हा मिथुनमध्ये येतो तेव्हा तो विचारांना कृतीत रूपांतरित करतो. त्याचा अर्थ विचार करत बसणं बंद होतं, निर्णय होतात, अंमलात येतात, संवादात तीव्रता, स्पष्टता आणि ठामपणा येतो. जुनी असमंजस अवस्था संपते. तीन ते सात जून दोन हजार पंचवीस नकाशात मंगळ कोणत्या भावात? मिथुन राशीसाठी मंगळ हा आपल्या पहिल्या भावात प्रवेश करत आहे. म्हणजेच स्वभाव, व्यक्तिमत्व, शरीर, मन, आत्मा या सर्व पातळ्यांवर मंगळ सक्रिय होतो आहे. हे अत्यंत निर्णायक ठरू शकतं. परिणाम. एक. स्वभावात ठामपणा. तुम्ही उगाच कोणाचं ऐकणार नाही. तुमचं मत तुम्ही मांडाल थेट, स्पष्ट आणि धाडसी पद्धतीने. दोन. नेतृत्व मिळेल. जेव्हापासून लोक तुम्हाला बघतील त्यांना वाटेल हाच आपला पुढचा मार्गदर्शक आहे. पदभार मिळेल. तीन. शारीरिक ऊर्जा वाढेल. अर्धवट थकवा, गोंधळलेपणा सगळं बाजूला होईल.
शरीरात तेज, चालण्यात आत्मविश्वास. चार. प्रतिस्पर्ध्यांवर मात, स्पर्धा असेल तर तुम्ही जिंकाल. कोणतीही स्पर्धा, व्यवसाय, प्रेम, सामाजिक. चार. जीवनातील पाच महत्त्वाचे क्षेत्रांवरील परिणाम. एक. व्यवसाय, नोकरी, आर्थिक निर्णय, पदोन्नती, मोठे प्रकल्प, नेतृत्वाची जबाबदारी येईल. जुन्या अपूर्ण गोष्टी पूर्ण होतील. नवे व्यवसाय सुरू करायला योग्य काळ. आर्थिक निर्णय घेण्यासाठी उत्तम काळ, पण घाईनं नाही, तयारीनं. दोन. कौटुंबिक जीवन, कुटुंबात तुमचं मत प्रभावशाली होईल. वडिलांशी मतभेद असू शकतात, संयम ठेवा. भावंडांमध्ये सहयोग वाढेल. तीन. नातेसंबंध, विवाह, प्रेमात धैर्याने पाऊल उचला, मनातल्या गोष्टी बोलून दाखवा. ज्यांचं नातं अर्धवट आहे त्यात आता स्पष्टता येईल, हो किंवा नाही दोन्ही उत्तरं योग्य असतील. चार. आरोग्य, ऊर्जा वाढेल, पण चिडचिड होऊ शकते. डोकेदुखी, रक्तदाब अशा गोष्टींकडे लक्ष ठेवा. नियमित व्यायाम, शांततेची साधना आवश्यक. पाच. अध्यात्म, आत्मपरीक्षण, आत्मशक्तीचा जागर होतोय. ध्यान, प्राणायाम, मंत्रजप याचा प्रभाव दुप्पट होईल. ब्रह्मध्यान, कुंडलिनी साधना यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. पाच. या संक्रमणाचा मानसिक आणि भावनिक अर्थ. सात जूनपासून मनात काय होईल? जुनी दुःख झटकून टाकायची तीव्र इच्छा. मी कोण आहे याचा नव्यानं शोध. आता मी कोणाला घाबरत नाही. जे जमलं नाही त्याचं शोक करणं थांबेल. आता जे करायचंय त्यावर लक्ष येईल. ही वेळ आहे स्वतःला पुन्हा ओळखण्याची, नेतृत्व घेण्याची, घर, व्यवसाय, नाती सगळीकडे मार्गदर्शक होण्याची. सहा. मंगळ संक्रमणासाठी उपाय, साधना आणि मंत्र. उपाय एक. मंगळवार उपवास, सात मंगळवार उपवास करा. दोन. हनुमानजीचं पूजन, हनुमान चालिसा रोज वाचा. तीन. मूळ मंत्र ओम क्रा क्रे क्रौ साह भौमाय नमः रोज एकशे अठरा वेळा जप. चार. दान, लाल वस्त्र, मसूर डाळ, तांदूळ, गूळ याचं दान करा. पाच. रक्तदान सहाय्य, कुणाचं रक्षण करा, ही मंगळाची खरी कृपा आहे. सात. ब्रह्मदेवाची गूढ योजना, ही वेळ का दिली गेली आहे? मंगळाच्या या संक्रमणामागे एक गूढ योजना आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून तुमचं आयुष्य स्थिर वाटत होतं, निर्णय होत नव्हते, मन गोंधळात होतं. आता ब्रह्मदेव तुम्हाला म्हणतोय, पेक्षा जास्त, बाळा, आता तू सिद्ध आहेस. आता तू नेता हो, सेनापती हो, मार्गदर्शक हो. आता तुला थांबायचं नाही. आता तुझं आस्त तेजाने झळकू लागेल. ही वेळ केवळ कर्म करण्याची नाही, ही वेळ आहे धर्म करण्याची, ज्यामुळे तुमचं कर्म पवित्र होईल. आठ. विशेष चेतावणी, ऊर्जा योग्य वापरा. मंगळाची ऊर्जा जशी वरदान आहे तशीच ती शाप बनू शकते जर चुकीच्या गोष्टींसाठी वापरली गेली. रागावर संयम ठेवा.
अधिकाराचा दुरुपयोग टाळा. प्रतिस्पर्ध्यांशी सूड नाही, स्पर्धा ठेवा. नऊ. शेवटचा संदेश, ही वेळ तुमची आहे. तुमच्या जन्मपत्रिकेतील ग्रहांनी आता मंगळाला पुढे पाठवलंय. आता तो सेनापती तुमच्या बाजूने लढायला तयार आहे. आता संधी आहे भीतीवर मात करण्याची, मार्गदर्शक होण्याची, आयुष्याला दिशा देण्याची. माझं आयुष्य मी घडवतोय हा मंत्र ठेवा. तुम्हाला जे हवं होतं ते सात जूनपासून शक्य आहे. आता मागे वळून पाहायचं नाही. ही वेळ मागे न जाता याचा संपूर्ण उपयोग करा. खास टीप, जर तुमचा चंद्र, लग्न किंवा सूर्य मिथुन राशीत असेल तर हा काळ तुम्हाला संपूर्ण नवीन आयुष्याकडे घेऊन जाणार आहे. तयार आहात का तुमचं सिंहासन स्वीकारण्यासाठी? मंगळ म्हणतोय, चला युद्धाला सज्ज व्हा, कारण आता पदभार तुमचाच आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.